कराड ढेबेवाडी फाटा येथे उड्डाणपुलावरील लॉन्चर उतरवण्याचे काम सुरू. महामार्गावरील वाहतूक संथ गतीने. भल्या मोठ्या अवजड क्रेनच्या साहाय्याने उतरवण्यात येत आहेत लॉन्चर. कराड येथे सुरू असलेल्या युनिक उड्डाणपुलाच्या सेगमेंट लावण्यासाठी बसवण्यात आलेले लॉन्चर भल्या मोठ्या अवजड क्रेनच्या साहाय्याने उतरवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. ढेबेवाडी फाटा येथे आज अकरा वाजता लॉन्चर उतरवण्याचे काम सुरू करण्यात आले. एका तासात केवळ एकच लॉन्चर खाली घेण्यात आला. दरम्यान लॉन्चर उतरवण्याचे काम सुरू असल्याने महामार्गावरील वाहतूक संथ गतीने सुरू होते. डी पी जैन व अदानी कंपनीचे नागेश्वर राव, अशोक कुमार, दीपेंदू सरकेल, अशोक जलाल, प्रशांत सुप्रधार, दस्तगीर आगा, जगन्नाथ थोरात, संभाजी घुटुगडे यांच्यासह अधिकारी व सुरक्षा रक्षक यावेळी तैनात होते. महामार्गावरील उड्डाणपुलाच्या ब्याण्णव पिलरवरील सर्व भागांवर सेगमेंट बसवण्याचे काम पूर्ण झाले असल्याने लॉन्चर उतरवण्याचे काम सुरू आहे. यामुळे ढेबेवाडी फाट्यावरील वाहतुकीत मोठा बदल करण्यात आला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.